ज्ञान, विज्ञान आणि सुसंस्कार यासाठी शिक्षण प्रसार परमपूज्य डॉक्टर बापूजी साळुंखे, संस्थामाता सुशीलादेवी साळुंखे, स्वामी विवेकानंद, स्वामी रामानंद भारती यांना मी नमन करतो. आणि आज आपल्या या एक मे महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं व्यासपीठावर विराजमान असलेले माझे सहकारी उपप्राचार्य डॉक्टर परमानंद भोसले सर, ज्युनियर विभागाचे इन्चार्ज शांताराम पाटील सर, माध्यमिकचे supervisor D S Patil sir आणि ज्युनियर विभागाचे आर्ट्स अँड कॉमर्स विभागाचे प्रमुख कोळेकर सर, त्याच पद्धतीनं आता जे सूत्रसंचालन करत होते ते माझे आदरणीय किनेकर सर, ज्युनियर विभागाचे संभाजी पाटील सर, सर्व ज्युनियर विभागाचे प्राध्यापक प्राध्यापिका, माध्यमिकच्या सर्व शिक्षक शिक्षिका, प्राथमिकच्या सर्व शिक्षिका, त्याच पद्धतीनं माझा कर्मचारी वर्ग, ऑफिसमधील स्टाफ, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले माझे पालक, त्याच पद्धतीनं आपण सर्व विद्यार्थी बंधू भगिनी, आत्ताच किनेकर सरांनी तुम्हाला एक मे जो महाराष्ट्र दिनाचा स्थापना दिवस कसा झाला आणि यशवंतराव चव्हाणांनी हा महाराष्ट्राचा कलश कसा आणला हे सर्व ज्ञात आहे. या एक मेच्या दिनाच्या, कामगार दिनाच्या निमित्तानं मी सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, सर्व कामगार बंधू या सर्वांना एक मेच्या शुभेच्छा देतो. आता नुसत्या शुभेच्छा दिल्यानंतर काम संपतं असं नाही. आताची राजकीय परिस्थिती तुम्ही सर्वजण ज्ञात आहात. काय चाललंय, कुठं चाललंय, कसं चाललंय याचा कोणाला परिपाक सुद्धा नाही. अर्थात तुम्हा सर्वांना ज्ञात आहे, आपली जगातली सर्वात मोठी लोकशाही जी आहे ही लोकशाही आपल्याला टिकवायची असेल तर भारतातील प्रत्येक सुजाण नागरिकांनी याच्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आणि तुम्ही उद्या निर्माण होणारे भारताचे नागरिक आहात, त्यामुळं ह्या बालमनांच्यावरती जो संस्कार होणार आहे तो संस्कार इथून पुढं आपलं भारताची लोकशाही जी आहे ती टिकवण्यासाठी तुमचं सर्वात मोठं योगदान लागू होणार आहे, लक्षात घ्या. त्यामुळं तुम्ही आता जी परंपरा, जो संस्कार आत्मसात करणार आहात तोच संस्कार, तीच परंपरा पुढे नेऊन आपण आपल्या राष्ट्राचं संविधान, आपल्या महाराष्ट्राची परंपरा, ज्या रूढी असतील त्या रूढी आणि या एक मे दिनाच्या जे औचित्य जे आहे ते टिकवणं अतिशय महत्त्वाचं आहे. या एक मेच्या दिनाच्या निमित्तानं जे जे आपल्या हौतात्म्य पत्करलं या संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये, त्या सर्वांना मी या ठिकाणी आदरांजली व्यक्त करतो आणि आपलं कर्तव्य आपण विसरू नये त्यासाठी आपल्याला जे जे काही करावं लागेल ते ते करण्यासाठी आपण समर्थ असलं पाहिजे आणि ती समर्थ भावना तुमच्या अंगीकृत यावी यासाठी मी तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा एक मेच्या महाराष्ट्र दिनाच्या त्याच पद्धतीने कामगार दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देऊन मी या ठिकाणी थांबतो. आपणा सर्वांना निकालाची उत्कृष्टता उत्कंठता लागलेली आहे, त्यामुळे सर्वांनी आपल्या या निकालाची जी उत्कंठता जी आहे ती सर्वांनी उपभोगावी आणि शांतपणानं आपला हा कार्यक्रम पार पाडावा. थोडंसं कवळं ऊन असते, त्यामुळं खिशात रुमाल वगैरे असेल तर थोडंसं डोक्यावर ठेवा आणि आपला हा थोड्या वेळात कार्यक्रम संपेल. Okay, thank you.